या वर्षातल्या तिसऱ्या प्रश मैत्री प्रशिक्षणाच्या प्रमाणपत्र वितरण व सांगता समारंभासाठी आपण इथं सर्वजण उपस्थित आहोत. सुरुवातीलाच मी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर चे संचालक विस्तार शिक्षण आदरणीय डॉक्टर भिकाने सरांचं शब्दसुमनाने या कार्यक्रमात स्वागत करतो. त्याचबरोबर त्याचबरोबर आजचे प्रभारी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर भारकट सर यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे सहसमन्वयक डॉक्टर अनिल पाटील सर यांचंही शब्दसुमनाने स्वागत करतो. स्वागत घे. त्याच्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळ भारकट सर यांचं स्वागत डॉक्टर अनिल पाटील सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण आपला कार्यक्रम आहे, आपलं स्वागत करायचं.
सर, तर हे एक महिन्याचं प्रशिक्षण इथं झालेलं होतं. त्यानंतर दोन महिने फील्डवरती ट्रेनिंग झालेलं आहे. त्यानंतर आज आपल्याला एक परीक्षा घेऊन आज आपल्याला प्रमाणपत्र वितरण करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाची प्रास्ताविक करण्यासाठी मी डॉक्टर अनिल पाटील सरांना विनंती करतो.
धन्यवाद sir. M L D B राष्ट्रीय अ, गोकुळ मिशन अंतर्गत मैत्री प्रशिक्षण अ, तीन प्रशिक्षण इथं संपन्न होत आहेत, तिसरं संपन्न होत आहे. या तीन प्रशिक्षणामध्ये सर्व काही प्रशिक्षणाची रूपरेषा, आर्थिक मदत अ, ही सर्व या माध्यमातून भेटलेली आहे. तर आजच्या तिसऱ्या प्रशिक्षणाच्या समारोप प्रसंगी अ, संचालक विस्तार शिक्षण, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर, आदरणीय भिकाने सर, आमचे मार्गदर्शक doctor N Z Gaikwad sir, सहयोगी अधिष्ठाता, पशुवैद्यक महाविद्यालय उदगीर, तसेच अ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर भारकट सर, तसेच माझे मित्र doctor P V Patil sir, madam Matsyagandha Patil madam, तसेच प्रशिक्षणार्थी.
कार्यक्रमात या कार्यक्रमात.
हे जे ते तीन प्रशिक्षण ह्या वर्षी ह्या फायनान्शियल इयरमध्ये झालेले आहेत, या प्रशिक्षणाचा विद्यापीठ डेव्हलपमेंटसाठी फार मोठं योगदान भेटलेलं आहे. यामध्ये विद्या विभाग डेव्हलपमेंट करते वेळेस किंवा विभागाची बरीच काही गोष्टी खरेदी करते वेळेस आदरणीय डॉक्टर गायकवाड सरांची फार मोलाचं मार्गदर्शन भेटलं आणि डिपार्टमेंटचं फर्निचर, नवीन प्रोजेस्ट्रॉन हार्मोनल एस्टिमेशन मशीन, वेगवेगळे टेबल्स असं बरंच काही या मैत्रीच्या आर्थिक सहाय्यामधून खरेदी करण्यात आलं. आणि माननीय संचालक विस्तार शिक्षण यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय एक उत्कृष्ट कृत्रिम रेतन प्रशिक्षण करता एक काऊ मॉडेल पण खरेदी करण्यात आलं. त्यामुळं या मैत्री प्रशिक्षणातून डिपार्टमेंटची अतिशय चांगली वाढ झालेली आहे आणि सर्व साधन सामुग्री पण झालेली आहे. ते विद्यार्थ्यांना, आमचे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना पण फार उपयोगात येऊ शकतं आणि प्रशिक्षण देखील. तर अशा प्र पद्धतीनं तिसरं प्रशिक्षण हे तीन महिन्याचं, एक महिना इथं बौद्धिक झालेलं आहे, तीन दोन महिने त्यांच्या ठिकाणी झालेलं आहे. तर तीसही विद्यार्थी हे यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करून इथं आलेले आहेत. तर ह्या सर्व पुढील विद्या म्हणजे विभागाच्या वाटचाल आणि हे सर्व या मैत्रीच्या आर्थिक सहकार्यातून झालं, त्याबद्दल मी आदरणीय संचालक विस्तार शिक्षण माननीय आमचे गुरुवर्य भिकान सरांचा आम्ही फार मी आभार व्यक्त करतो. तसेच ह्या सर्व तीन प्रशिक्षणाच्या दरम्यान माननीय सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर एन झेड गायकवाड सरांनी फार मोलाचं सहकार्य व मार्गदर्शन केलं आणि कोणतंच प्रपोजल म्हणजे एक दिवससुद्धा लेट झालेलं नाही. जेव्हा आम्ही टाकलं दोन तीन दिवसात सर्व प्रपोजल क्लिअर झाले, त्यामुळं त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि ह्या प्रशिक्षण दरम्यान फार मोठं सहकार्य कमिटी मेंबरचं लागतं लाभतं, त्याशिवाय ते शक्य होत नाही. त्यामुळं doctor Ramteke sir, doctor P V Patil sir सदैव या यांनी ह्या प्रशिक्षणादरम्यान मदत केली आणि प्रशिक्षणादरम्यान जवळपास तीस ते चाळीस लेक्चर्स आणि प्रात्यक्षिक ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात. या दरम्यान महाविद्यालयातील स्टाफ यांनी भरपूर सहकार्य केलं. तसेच आजचे प्रभारी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर बारकर सर यांनी वेळोवेळी अनेक वेळेस मार्गदर्शन केलं. जिथं जिथं अडचणी येतील तर त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. तर या प्रसंगी पुन्हा एक महत्त्वाचं सांगायचं विसरून गेलं, ह्या तीन प्रशिक्षणामध्ये शेवटच्या प्रशिक्षणामध्ये फक्त एकच मुलगी आलेली होती, म्हणजे एकोणतीस मुलं होते, एक मुलगी होती.
विशेषतः सर, मला सांगायला फार मोठा अभिमान होतो वाटतो की हे मुलीचं नाव आहे आयशा शेख. हिनं म्हणजे एकदा इथं प्रशिक्षण करून गेल्यानंतर ती तिच्या गावामध्ये अक्षरशः टू व्हीलर घेऊन बऱ्याच ठिकाणी स्वतः कृत्रिम रेतन व इतर काही प्राथमिक उपचार केलेले मला छोटे छोटे व्हिडिओ पाठवलेले आहेत. तर मी ह्या प्रसंगी आदरणीय प्रभारी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर भारकर सरांना विनंती करतो की तिचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. तू ये. तर तिचं आज जे काही बरं ये समोर आजचं सर मला सांगायला खरोखर अभिमान वाटतो की ती नवीन टू व्हीलर आणि तिच्या आईवडिलांचा पण मी आज या निमित्तानं कौतुक करू इच्छितो की आईवडिलांनी तिला अतिशय फ्री हँड दिला काम करण्यासाठी. या पाटील मॅडम.
या या.
तुला आयुष्या पुढच्या भविष्यासाठी आणि आयुष्यातील प्रगतीसाठी नक्कीच आम्ही धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. तर असंच काम करत राहा. दुसऱ्यांना पण तुझ्या या कामाचं ते चालना घेऊन त्यांनीही काम असंच करावं जोमानं चांगलं आणि समाजकार्य करून समाजाची वाढ कसं होईल या माध्यमातून. तर या निमित्तानं तुला शुभेच्छा देतो. आणि बरेच सर सर्व मुलांच्या फोटो वगैरे घेतलेले आहेत काम करते वेळेस, त्या पण म्हणजे ठेवलेले आहेत फोल्डर बनवून. जेव्हा जेव्हा काही यांच्या संपर्कात आहेच, या तीसपैकी एकाला एक टीम लीडर करून त्यांचं पुढचे जे काही कामाचं नियोजन आहे किंवा काम केलेलं आहे ते मी त्या एकाचं एकाला लीडर करून त्यांच्याकडून माहिती घेईन. आणि जसं विद्यापीठाला पुढे भविष्यात जे काही माहिती लागेल याविषयी मी नक्की यांच्या मार्फत यांच्याकडून कलेक्ट करून आपल्याला पुरवेन. तर सर, सर्व सहकार्याबद्दल, तुमच्या आशीर्वादाबद्दल, गायडन्सबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you, धन्यवाद.
यानंतर आपण पुढील कार्यक्रमाकडे वळू. यानंतर आपल्याला जे प्रशिक्षणार्थी आहेत तीस आपले, त्यांचं मनोगत व्यक्त करायचं आहे. ज्यांना ज्यांना मनोगत व्यक्त करायचं आहे, त्यांनी या प्रशिक्षण कशा कशा पद्धतीने झालेलं आहे, आपल्याला प्रशिक्षणातून काय शिकायला मिळालं, या सर्व बाबतीत आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, फीडबॅक द्यायचं आहे थोडक्यात. या सावंत सावंत इथून केलं तर चालेल.
या पुढे. जे आहे, जे काही आपले अनुभव असतील ते सांगायचे.
अरे फोटो काढलास का? हां, ते फोटो जवळ कर रे, थोडं
उपस्थित व्यासपीठावरील माझे सर्व मित्र आणि गुरुवर्य यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. इथं सगळेजण उपस्थित राहिल्याबद्दल. आम्हाला गेले दोन महिन्याखाली एक महिना ट्रेनिंग दिलं शिक्षकांनी. त्याच्यातून आम्हाला गुरांविषयी कशी काळजी घ्यायची, चारा, पाणी याविषयी सगळं त्यांनी चांगल्या तऱ्हेने माहिती सांगितली आम्हाला. न- जनावरांची जनावरं गाभ घालवणे घालवायची कशी, त्याच्यातून ते सुद्धा प्रशिक्षण आम्हाला चांगल्या मार्गे शिकवलं असं मी सांगेन.
आता ए आय वगैरे किती केले, काय केले केले का गे- गेल्यानंतर ए आय काय
हा, ठीक
किती केले
हां किती केले सांग सांग.
आहे.
हां ए आयचं काम चांगलं चालू आहे.
सांग ना मोठं.
हो, चांगलं चालेल. ठीक, thank you sir.
अजून कोणी या?
आणखी अरे ये
अजून एक
तूच तू बोल बोल दोन शब्द.
अरे बोलायचं असते, तू काम चांगलं आहे ना, काम चांगलं आहे तर बोललं पाहिजे.
नाही कामं करता ना जाधव, तुम्ही बोल, चांगलं बोललं तुम्ही पण बोला. नाही तुम्ही कामं करता, जे कामं करता तुम्ही बोला.
आपण फील्डवर कामं जे करतात त्यांनी तरी मेन बोललं पाहिजे.
बाकीच्यांनाही बोलायला चान्स, तसं काही हे नाही.
सर्व शिक्षकांचा माझ्याकडे नमस्कार. मी गणेश वाघमोडे. इथं ट्रेनिंगला यायच्या आधी जे काही गोष्टी अडीअडचणी होत्या या करायच्या बाबतीत सर, की इथं आल्यानंतर एक साठ ते सत्तर टक्के यायच्या बाबतीत माझ्या यायचे रेट सत्तर ते ऐंशी टक्के माझं सक्सेसफुल आहे.
व्हेरी गुड, छान
यापेक्षा मी तुम्ही गावाकडे चांगल्या प्रकारे काम करतोय, पण इथं आल्यापासून की काही गोष्टी ज्या आहेत की त्याला वाट नव्हती. शेवट गाई ऐकायच्या मी संभावनेची सांगायचो, तेवढ्या दोन महिन्यात सगळ्यांना सांगितलं ऐकायची काही गरज नाही. चांगल्या प्रकारे इथं शिक्षण भेटलं. याच्या बाबतीत बाबा प्रत्येक आयु करताना सरांनी वीस वीस विचार सांगितलं, काही गोष्टी बाबा वापरू नका, की त्याच्यापासून बाबा युटरसला प्रॉब्लेम येते, त्या गोष्टी बी सांभाळून सर तिथनं आम्ही आयुसाठी कुठल्याही न प्रकारे वापरता मिक्सर पावडर फॉर्म वगैरे तुम्ही सांगितलं ते वापरलं नाही सर. तिथनं जी कंपनीची लिक्विड फॉर्म येते ते वापरलं, हे चांगले आहे. मी अठ्ठावीस दिवसात किटद्वारे मी चेक करून शेतकऱ्यांना मी रिझल्ट देत असतो सर.
छान.
त्यामुळे इथं आल्या आल्यानंतर ना माझं पन्नास ते साठ टक्के अजून कामाची वाढ चांगली झालेली आहे. त्यामुळे सगळ्या शिक्षकांनी कॉलेजचे माझ्यातर्फे आभार.
हा हा ये.
महाराज बोलायचं का?
त्यांना जरा नाव गाव सगळ्यांना सांगा, कुठले आहे तुम्ही, नाव काय आहे?
नाव गाव. नमस्कार सर, अ, माझं नाव बसवराज सुरेश गजधाने, राहणार मुक्काम पोस्ट गौडगाव बुद्रुक, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
आणि मी या ठिकाणी मैत्रीच्या प्रशिक्षणाला ज्यापर्यंत ज्यावेळी आलो त्यावेळी असं असं वाटत होतं मला काही अ, माध्यमातून असं माहिती मिळालं की तिथं काय नसते, नुसतं सर्टिफिकेट देते, तिथं कशाला जाते, असं काही अ, आमच्या अधिकाऱ्यांनी किंवा असं काही अ, बाहेरच्या मला माध्यमातून कळालं की मी नियोजन केलं की मी जायचं ठरवलं, कारण मला परफेक्टली ज्या इथं जे काय आहे लिगली काय आहे हे मला बघायचं होतं. तर मी आलो तर फारच अनुभव मिळाला मला. पिढी करताना काय काय दोष येते किंवा कसं काय, हा कुठल्या इंजेक्शन कसं द्यायचं. आणि इथून ज इथून मी साठ दिवस जो ट्रेनिंग केलं म्हणजे घरी म्हणजे तिकडे गावी वगैरे जाऊन दवाखान्यात, म्हणजे कधी कधी प्रॉब्लेम आला त्यावेळी मी सरांना पण काही कधी राहतो सकाळी असं कॉल करून पण विचारलो अनिल सरांना, तर त्यांनी पण मला चांगलंच म्हणजे कधी शिकणाऱ्या मुलाला एक प्रोत्साहन दिलं. तर असं कोणी देऊ शकत नाही, कारण की सगळे आपल्या आपल्या फील्डमध्ये कसं कॉम्पिटिशन असतात, कोणी सांगणारा पण असते, कोणी फोन पण उचलत नाही साधा. पण एक खेडेगावातलं मुलं आपण एवढ्या मोठ्या सरांना जर फोन उचल म्हणजे नुसतं कॉल जरी केलं तर त्यांचं उत्तर येणं हा गरजेचं असतं. आणि सर आपल्याला एक विनंती आहे, आपण एवढ्या मुलांसाठी आम्हाला जे काय प्रोत्साहन म्हणजे भारत घडवण्यासाठी किंवा महाराष्ट्र घडवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये एक आई वडिलासारखं तुम्ही काय इथं काय जे काय ट्रेनिंग दिलं आम्हाला हे फार मोलाचं असून आम्ही सर्वजण, मी पण सांगू शकतो, आपण एक महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. आणि इथं जे मी शिकलो आणि मी कधी जीवनामध्ये मागं पडणार नाही. आणि आपण एकदम बेस्ट प्रमाणे इथं सगळं मला जे काय अनुभव मिळालं हे चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे. आणि मी आवर्जून सांगतो, पुढच्या जे काही असं ट्रेनिंग असेल तर सर्व माझ्या या ठिकाणी आलेल्या सर्व डॉक्टरांना किंवा माझ्यासारखे शिकणाऱ्या मुलांना सांगतो की आपण या ठिकाणी प्रशिक्षण घ्या आणि आवश्यक याची काळजी घेऊन आपण जर सदैव भविष्य पिढीत जर शिकला तर आपण कुठेही उपाशी मरणार नाही, एवढं मी गॅरंटी शकतो. आणि आपण इथे जे काही माझे सर्व शिक्षक लोकांनी आणि सर्व मित्र आणि मैत्रिणी आपण इथं जे काही राहिलो आणि हॉस्टेलमध्ये राहिलो, मित्र मैत्रिणी एकदम घरासारखे राहिलेले आहे आपण. आणि कुठेही जर आपले ओळख आपण एकमेकाचं मैत्री किंवा एकमेकाचे दुश्मन हे सगळं विसरून आपण व्यवस्थित काहीही काही कॉल आला तर एकमेकांना संपर्क साधून आपण सर्वांनी व्यवस्थित काम करावं ही एकच नम्र विनंती आहे. ओके, धन्यवाद.